आणि म्हणून आपण टेम्पररी झालोय. फक्त प्रतिमा लावली, दर्शन घेतलं, एक दिवस 24 सप्टेंबर आपल्या मनात राहतो. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र 365 दिवस आपल्या अंगामध्ये राहील, तर तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्याही संकटाचा सामना करायला तयार राहील. ती मुलगी असो नाही तर मुलगा असो. काही दिवसापूर्वी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी राजांची प्रतिमा ढासळली. सरकारसाठी फक्त ती प्रतिमा होती, पण जर महाराष्ट्राचा विचार केला तर आमच्या बापाची प्रतिमा ढासळली. आणि ज्याने ती प्रतिमा बांधली त्याला एक दिवस रायगडावरती येऊन दाखवलं असतं की हिरोजी इंदुलकरांचं बांधकाम, तर मरेपर्यंत विसरला नसता बांधकाम करता. हे विचार आहेत, लक्षात घ्या. आणि हे शिवचरित्र आपल्या मुलांना, माझ्या मुलाला मी 2 वर्षापासून, आज आला नाही, परीक्षा होती म्हणून, महाराज आहे, 2 वर्षापासून रायगडावरती प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची गारद म्हणतो. 2 वर्षापासून व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला गेल्या वर्षी. फक्त या वर्षी पोराला आणलं नाही, त्याचं कारण आहे फक्त त्याची परीक्षा होती. पण पुढच्या वेळी 24 सप्टेंबरला महाराज आपल्या मुलाबाळासहित रायगडावरती एक दिवस या, एवढीच अपेक्षा तुमच्याकडनं करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची गारद गातो आणि माझे 2 शब्द संपवतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, गजस्वपती, भूपती, प्रजापती, अष्टवधान जागृत, अष्टवधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्राशस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतास, योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
संत निजामपुरी गोसावी महाराजांचा जय भवानी!
विजय असो! जय शिवाजी!
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. यानंतर सर्वांनी
अतिशय छान पद्धतीने सर्व श्रोत्यांनी आपल्याला महाराजांच्या बद्दल माहिती दिली. सर्वांचा धन्यवाद. इथून आपण आता इथून निघणार आहे. समाधी.